जाताना घेऊन जातो. चंचू चंचू ये चल. आणि सोनीबाई, शक्तीबाई बघा, एक वर्षाच्या पण नाही झाल्या अजून. <laughs> बघते बघ कशी. <laughs> ये. हो शक्तीबाई. चंचू चंचू. <laughs> जा चरायला जा. <laughs> कसं आहे, कसं आहे? तिला हे करून टाकू. औषध आहे का घेऊन येऊ? आता जातोय नाही.
मला कुठं माहिती आहे मेडिकल?
माहिती आहे मला, ते त्या ह्याच्याकडनं आणतो डायरेक्ट चिपळूणात ना. खाली जायच लागणार आहे. ओय बँग बँग बँग. चला पडबर.
हो.
उभं राहायला लागेल ना याशी. हो सोनीबाई, हिचा जो प्रकार आहे ना गायचा, ही सिंधी क्रॉस सिंधी गाय आहे आमची. तर हिचा जो कान आहेत ना त्या गिरगाईंसारखं सेम. दुधाला चांगली आहे. वासरू पण बघ कसा झालाय. हो, ते बाई.
10 महिन्याची आहे.
10 महिन्याची, <laughs> मोजून 10 महिन्याची आहे. तो बाबा मामा ये, परी आली ती बघ, परी आली ती बघ, परी आली तिकडनं ती बघ, बघते बघते बघ कशी. <laughs> जा जरा मस्त जा. हा वर ये, वर ये, वर हो शक्तीबाई. टेन्शन नाही त्यांचं. ऐ शक्त्या, हो शक्त्या, काय करतो? ये ये वर ये.
तुझी पॅन्टी वर कर, तिथे भिजत.
अरे नको ये, खाज उठल तिला. खाज उठल असू दे. ये चल ये, धावत ये.
इकडे.
या तिकडे नको, तिकडे हो, या माटले ये.
चरा चरा.
तोफा जरा वरती कर.
पडबर.
शक्तीबाई, वातावरण बसा किती सुंदर आहे बघ.
नेली वरती.
नाही, परत आल्या गाई दोन्ही पण.
परत आली हा?
दादू खाली येतो, तो दादूचा वाडा संध्याबाईंचा. आमची परी पण आली. ओ सोनू <laughs> खेलते. मस्त वातावरण आहे बघा. हे आहे आनंदमय वातावरण. गणपती बाप्पांच्या काल आगमन झालेलं आहे. सो आता अण्णाच्या बकऱ्या आलेल्या आहेत बाहेर चरण्यासाठी चाललेल्या आहेत. <laughs> चालेल, चला चला, पूजा करू. देव आपल्या घरातच आहे. मला दुर्वा न्यायला आलोय. इथं दुर्वा माप आहे पुढं, जाताना घेऊन जातो. चला. हो हा हो ही ही हा हा ते काय दिला तो तेव्हा ते एका बकरीला कंटायत खाली तेव्हा ही बार ही थांबा, जाऊ नको. हो, ते बोलला अक्षय मला. हा, कसलं आनंदमय वातावरण आहे. ए आ. काके, ती काय तिथेच आहे, ते तिकडे गेले. पूर्ण रान फिरतात. माझा अण्णा यांच्या मागणं असतो कायम. आधी मोजून 5 होते, 5, फक्त 5 होते हे बघ. आणि नंतर वा त्याची मेहनत, त्या मेहनतीमुळे एवढी झाली ते बघ. खूप मेहनत आहे यांच्या मागं, खूप मेहनत. तर त्यांच्या मागणं जेवढं जोपर्यंत जिकडे जिकडे ती जातील त्यांच्या मागणं जावं लागते. <laughs> त्याला बांधून ठेवले, उडारतो का ह्या? <laughs> ये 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 ये.
नाही उंडरे हा उंडराचं म्हणजे काय आहे माहिती काय?
मस्त आहे ना?
अगो एवढा साफ केला ना त्या फायला जो लाल कोंडा माझं.
तर तुला दुसरी का बांधतोय आता?
आता दुसरी बांधतो.
चल, पोट भरून घे.
<laughs> अरे ह्याचं काय नाव? ये.
काय नाही ठेवली नाही.
हे तर मी नामकरण करतो तुझं.
<laughs> नाव गणपती आम्ही बारसा करू.
देवाचं नाव ठेवतो काहीतरी. हा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या नावावर नाव ठेवतो तुझं.
हा.
गण्या ठेवू, चल गण्या.
गण्या गण्या.
गण्या नाव तुझा. गण्या घाबरला.
गण्या घाबरला.
ये <laughs> ये ये इकडे.
ये. ये.
ये ये, चल चल चल.
इथं बांधतो.
हा,
ये.
आवाज देते बघ, आवाज देते.
जरा आवाज देते इकडे भारी आहे तुझा.
<laughs> मोठी ना का बारकी?
हो. नाही, बारीक ती.
बारकी.
मोठी शेत बुवा धावलो तुम्ही.
<laughs> मोठी नाही.
नाही, तिचा कसा माहितीये काय, ती एक बाजू कुठं सूर लागेल ना, तिकडे चरत राहणार, तिचं काही नाही.
हा. हा, ते चरत राहणार. <laughs> अरे इथं काटला असतात मग.
तिला ताल आला ना.
आता आता सही झाले असतील, पिकले असतील, आता पिकले असतील.
तर मला जाऊ दे.
चल.